तर आले इकडे. या घटनेमध्ये विराटाच्या नगरीत आल्यानंतर कीचकाची नजर त्याच्यावर आपल्या द्रौपदीवर पडते आणि कीचकाला त्यांनी ठार मारलेलं आहे. दुःशासनाला ठार मारण्यापूर्वी कीचकाला ज्या पद्धतीने मारलंय ते अत्यंत भयानक होतं, सांगता येण्यासारखं नाही. त्याच पद्धतीने त्यांनी याला मारलंय, कोणाला? दुःशासनाला मारलंय. आणि त्याहीपेक्षा प्रत्यक्षामध्ये जेव्हा दुर्योधनाच्या मस्तकावर लात मारली तेव्हा ते सगळं आश्चर्य वाटलं, कारण हा बघतोय ना. तर श्रीकृष्णाने त्याला विचारलं, अरे तुझ्यासमोर त्यांनी दुर्योधन मेल्या दुर्योधनाच्या मस्तकावर हात लात मारली, तू विरोध का नाही केलास, त्याला अडवलंस का नाही? तेव्हा त्यांनी सांगितलं, 13 वर्ष म्हणलं हा घुमसतो एकटा म्हणला आमच्यापेक्षा, आणि त्यांना मारण्याकरता हा अस्वस्थ असताना मी त्याला माझ्या संयमानं त्याला इतके वर्ष दाबून ठेवला, म्हणून तो केवळ माझ्याकरता शांत होता. एक ना एक दिवस तरी त्याला मोकळं सोडायला पाहिजे की नाही म्हणाले. म्हणून ते जे करत होता ते मला मान्य नव्हतं म्हणाले, पण त्याला मोकळं करण्याकरता मी गप्प बसलो, त्याचं कृत्य मला मान्य आहे म्हणून. आपल्या भावांच्या वासनांना किंवा त्यांच्या उद्रेकाला सुद्धा रस्ता देणं हे सुद्धा आपलं काम आहे, याची जाणीव असणार तो मोठा भाऊ आहे, नुसताच राजा नाहीये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता 36 वर्ष राज्य करायचं त्यांच्यावर वेळ आहे, सगळं खात झाल्यानंतर तो सिंहासनावर बसायला तयार होईना आणि एक सरकार रडायचा, माझे भाऊ मारले, माझे याला मारलं, म्हणजे त्याला मारलं, आता सिंहासनावर बसायला, आता तर धबू मिळाले, आता कशाला राज्य करायचं. संपता संपता सगळ्यांचं सांत्वन वाया गेलं, कोणाचाच तो ऐकेना. शेवटी नारदानी समजून घेतल्यानंतर तो एकदा तयार झाला. आणि जेव्हा तयार झाला तेव्हा जेव्हा त्याच्यावरती वेळ आली तेव्हा पहिलं त्याला जर काय आठवलं असेल, ही फार कठीण गोष्ट आहे. आपल्या इथे नाही का एखादा मुलगा 10वी पास झाल्यानंतर पहिलं तर काय करतो, घरात आई वडील कोण असतील किंवा वडीलधारे कोण असतील नमस्कार करतात की नाही? आपण समजा आमदार कोण निवडून आलो, तो आमदार आधी काय करतो, आधी देवळात जात नाही, आधी घरात आई असतील त्याला नमस्कार करतो. जे कोणतं जे हातात घेतलेलं कामात यश आलं की आपण आधी आई वडिलांना नमस्कार. आता एवढा मोठा विजय मिळाला आणि आता सिंहासनावर बसायची जेव्हा वेळ आली तर पहिलं काम काय करायचं, मोठ्या माणसाला नमस्कार करायचा. मोठी माणसं कोण आहेत? धृतराष्ट्र आणि गांधारी. आई घरीच आहे, आईला नमस्कार केला आणि नाही केला काय फरक पडत नाही. शत्रुपक्षाचे जे आई वडील आहेत ते आपल्या कुटुंबातले आई वडील आहेत, कुटुंबातले वडीलधारे आहेत म्हटल्यानंतर याच्या मनामध्ये त्यांना नमस्कार करताना विकल्प नाही.
धृतराष्ट्राच्या मनातला विकल्प जात नाही, पण यांनी निरोप पाठवलाय, आम्ही तुमच्या नमस्काराला येतो. याला राजा म्हणतात, याला मोठा म्हणतात, याला मनाचा प्रगल्भपणा म्हणतात. आणि हा नमस्कार करायला गेल्यानंतर सगळे कोणाच्याही मनात त्यांना नमस्कार करायची इच्छा. भीम तर त्यांच्या नावानं 15 वर्षानंतर सुद्धा त्यांचा द्वेष करतो. कोणाचा? धृतराष्ट्राचा. याच्या पोरामुळे आमच्यावर प्रसंग आला, याच्या पोरामुळे आमच्यावर वाईट प्रसंग आला, हे तो कायम बोलत राहतो. 15 वर्षानंतर सुद्धा त्याचा सूड जात नाही. त्यामुळे कोणाच्याही मनामध्ये त्या दोघांना नमस्कार करण्याची इच्छा नाही, पण याच्या शब्दाबाहेर जाता येत नाही, म्हणून ते नमस्कार करायला त्याच्याबरोबर जातात. पण त्या बाईचं भय वाटतं, गांधारी काय करेल त्याचा भरोसा नाही. बरं, गांधारी इतकी प्रगत आहे, ती त्याला विचारते तर रणांगणात तू त्याचं रक्तप्राशन केलंस खरं आहे काय, हे जर विचारू शकते तर ती युधिष्ठिराला शापही देऊ शकते. कोणी सांगितलं बुद्धी आला तिला नमस्कार करायला, बरं समजा नाही नमस्कार केला, सिंहासन बसला, काय इकडचं तिकडे जग होणार आहे का, काय गरज आहे, असं सगळ्यांचं मत आहे. कुंतीपासून सगळ्यांचं मत आहे, कोणीही त्याला मनापासून संमती देत नाही. पण त्यांनी जेव्हा सांगितलं की मला नमस्कार करायला जायचं, तुम्ही चला माझ्या बरोबर, तेव्हा जावं लागतं. पण त्याच्या बरोबर आहे, पण सगळ्यांच्या पोटात भय आहे. त्या तो निर्भयच आहे ना, कारण त्याच्या मनात पाप नाहीच आहे, राग नाहीच आहे. हे विश्वची माझी घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जो जाहला, त्याच्या मनात काय विकल्पच नाही. दासीने जेव्हा सांगितलं की हा नमस्कार करायला येतोय, तेव्हा तिच्या लक्षात आलं हाच खरा तेजस्वी महापुरुष आहे, यालाच निर्भयपणे आम्हाला नमस्कार करण्याची वासना होऊ शकते, बाकी त्यांची हिंमतच नाही आमच्या समोर येण्याची, हाच येऊ शकतो. आणि म्हणून त्यांनी धृतराष्ट्राचा हात धरून जागेवर येऊन बसल्यानंतर हा नमस्कार करायला आलाय. हा पुढे, तरीही हा पुढे आल्यानंतर त्या पट्टी परत पट्टीतनं जे किरण बाहेर पडले ते ह्याची नख काळी झाली. काय झाली असतील काळ? द्रोणाला शब्द दिल्यानंतर सुद्धा द्रोणाला फसवण्याकरता नर वाकून जर म्हणून काळी झाली. महाभारतातले असे हिशेब जेव्हाचे तेव्हा पुरे झाले. ती काळी नख झाल्याबरोबर हे बाकीचे जे बरोबर आहेत ते एकदम मागे गेले. मागे गेले म्हणजे त्याच्या मागे उभे राहिले, मागे वरून नमस्कार केला. तो म्हणतोय हे आले ते आले, ती विचारत नाही कोण आहे कुठे काय आहे वगैरे. आणि मग तो राज्याभिषेक झाला, सगळं झालं, सगळं झालं. 36 वर्ष राज्य केलं, 1 आणि 2 नाही, 36 वर्ष राज्य केल्यानंतर द्रौपदीच्या लक्षात आलं की आता आपण जायची वेळ झालेली आहे, आता सगळ्यांचा निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. तत्पूर्वी 15 वर्षाआधी म्हणजे सिंहासनावर बसल्यानंतर 15 वर्षानंतर एकसारखं दरवर्षी श्राद्धाचे पैसे मागितल्यानंतर तो ओरडायचा भीम, कष्टात कष्ट तरैयात. हे जे दुर्योधन आणि सगळे भाऊ केलेले त्यांना अगदी वाईटात वाईटी गती मिळव असं तो एकसारखा म्हणायचा आणि तो ऐकायचा. एक दिवशी असं झालं, त्याला ऐकू नये म्हणून सगळी व्यवस्था होती तरी त्याच्या तोंडावरच बोलला. आणि अर्जुनाने आणि युधिष्ठिराने आपला खजिना दिला त्याला, ब्राह्मणांची दक्षिणा अमुक तमुक सगळ्यासाठी. तर त्यांच्या तोंडावर म्हणाला, तुम्हाला लाज कशी वाटत नाही, आला ते त्याला म्हणाले, या म्हाताऱ्यामुळे म्हणाले आमच्या सगळ्या आयुष्याचं वाटवलं. सिंहासनावर अधिकारी आहे, त्याचा कोष त्याला वगैरे दिलेला आहे. युधिष्ठिराने एक गोष्ट केली, सिंहासनावर बसल्याबरोबर त्यांनी सगळ्यांचे कोष वेगवेगळे दिले. तुम्ही मला विचारल्याशिवाय दान धर्म करू शकता, माझ्या पैशात तुमचा संबंध नाही, तुमच्या पैशात माझा संबंध नाही, तुम्ही काही करू शकता, तुम्हाला स्वातंत्र्य आहे. तसं त्यालाही स्वातंत्र्य आहे, त्याला कमी काहीच नाही. तरी पण 15 वर्षापूर्वीचा वैर तो विसरत नाही. आणि तोंडावर जेव्हा तो म्हणतो की या म्हातारामुळे आमच्यावरती वेळ आली, तेव्हा तो म्हातारा धृतराष्ट्र विकलांग झालेल्या अवस्थेत युधिष्ठिराला म्हणला, युधिष्ठिरा आज हद्द झाली, आज सीमा संपली, इथे राहण्याचा आमचा काळ संपलेला आहे. मी आणि गांधारी आता अरण्यामध्ये निघून जाणार आहोत. तेव्हा धक्का बसला त्याला, कारण त्यांनी खूप सेवा केली. ते जरी बैरी होते तरी वैर विसरून त्यांनी सेवा केली, काय हवं नको बघितलं, आणि तरी ते सोडून जात आहेत आणि भीमामुळे सोडून जातात, त्याचं त्याला दुःख झालं. त्यांनी बाकी सगळ्यांनी क्षमा मागितली, काही झालं तरी तुम्ही जाऊ नका, तुमचं कोण करणार. ते म्हणाले आता एकदा निर्णय झाला आमचा बदलणार नाही, आम्ही आता चाललो. आम्ही चाललो म्हटल्यानंतर मग काय गांधारी पण उठली, ती पतिव्रता आहे ना, पतीच्या शब्दाबाहेर जायचं नाही. आणि ते दोघे जेव्हा बाहेर जायला निघाले तर कुंती बाहेर निघाली. कुंती म्हणाले आपल्या मुलांना, आत्तापर्यंत मला शक्य होतं तेवढं तुम्हाला सांभाळण्याचा शिकवण्याचा मी प्रयत्न केला, आता तुम्ही सगळे मोठे राजेच झालेले आहात, आता तुम्हाला शिकवायचं काय? तर युधिष्ठिराला धक्का बसला. तो म्हणजे धृतराष्ट्र आणि गांधारी तर जातात, पण आपली आई पण जायला लागली. तर युधिष्ठिर आणखीन सगळे पुढे येऊन तिला घेरा घातला आणि म्हणाले, कारण अत्यंत प्रेम आहे आपल्या आईवर, मग आम्ही एवढं सगळं एवढं राजकारण करून, एवढं युद्ध करून, एवढं ऐश्वर मिळवलं तर कोणाकरता?
असं ती तिला विचारलं. तेव्हा ती म्हणाली, पांडू महाराज असताना या दोन हाताने भरपूर दानधर्म केलेला आहे, तुम्ही मिळवलेल्या पैशावरती दानधर्म करण्याची माझी इच्छा नाही म्हण, तुम्हाला तुमचं ऐश्वर लखलावं, त्यासाठी माझा जन्म नाहीये. पण माझ्या घरातली दोन मोठी माणसं माझ्यापेक्षा, एक अंध आहे आणि एका डोळ्यावर पट्टी बांधलेल्या अवस्थेत जर ते जात असतील, त्यांची सेवा कोणी करायची? ही आमच्या घराण्याची परंपरा आहे, त्यांची सेवा करण्याकरता मला गेलं पाहिजे. तुमच्या पैशावरती दानधर्म करण्याकरता मी जन्म आलेलो नाही, मी चाललो. आणि मग तिघांना निरोप द्यायची वेळ आली तेव्हा सगळ्या जनतेला जेव्हा कळलं कुरु साम्राज्यातला की धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती आता कायमचे निरोप घेऊन जायला निघाले, तर सगळ्यांनी वेशीपर्यंत त्यांना निरोप देण्याकरता गर्दी केलेली आहे. महाभारताने इतकं वर्णन केले, सांगण्याची सोय नाही. आणि सांगण्याची सोय नाही म्हणजे काय, जेव्हा ते परत जायची वेळ आली तर धृतराष्ट्राने तरी त्यांना निरोप देताना म्हणाला, तुम्ही मला निरोप देण्याकरता इथपर्यंत आलात त्याबद्दल मी खूप आभारी आहे, पण ते झालं ते दुर्योधनाच्या दुष्कृत्यामुळे झालं हे सांगाल तो विसरत नाही. त्याही वेळेला त्यावेळेला सगळेजण सांगतात केवळ दुर्योधनाच्या दुष्कृत्यामुळे हा प्रसंग आलेला नाही, महाराज तुमच्या वृत्तीमुळे हे सगळं घडले असं लोकांनीच त्याला सांगितलं. तेव्हा ते ऐकून खाली मान घालून गांधारीचा हात धरून त्या दोघांना डोळस असणारी कुंती बरोबर आहे, तिने त्या दोघांना हाताला धरून ते वेस ओलांडून पलीकडे गेले. ते जाईपर्यंत पाची पांडव आणि त्यांच्याबद्दलचे असणारे आस्थेवाईक त्यांच्या पाठकृती आकृतीकडे बघत राहिले. ते दिसेना असं होईपर्यंत ते उभे राहिले आणि खिन्न मनानं युधिष्ठिर आणि हे परत आलेले आहे. तरीही त्यांनी राज्य केलं. परंतु ज्या वेळेला द्रौपदीच्या लक्षात आलं की आता राज्य करण्यात अर्थ नाही, तर द्रौपदी सांगते, महाराज आता आपण निघायचं. निघायचं म्हटल्यानंतर सिंहासनावर बसणार कोण? तर उत्तरेचा मुलगा परीक्षित. जे राज्य यंत्रणा क्षीण झाल्यानंतर होत असताना जो जन्माला आला म्हणून त्याला परीक्षित असं नाव पडलं. त्या परीक्षिताला सिंहासनावर बसवायचं आणि आपण जायचं असा निर्णय त्यांनी जाहीर केला. आणि जाण्याकरता म्हणून जेव्हा ठरवलं तेव्हा सगळी प्रजा पुन्हा त्यांना निरोप देण्याकरता आली. आणि निरोप देण्याकरता आल्यानंतर सगळ्यांचे आभार मानले. सगळ्यांनी मोठ्या मनाने सांगितलं, असा राजा झाला नाही, असा राजा होणार नाही. मुलांपेक्षा अगत्याने आणि मुलाच्या पित्याच्या प्रेमापेक्षा तुम्ही आमचा सांभाळ केला, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचा याच्यानंतरचा प्रवास सुखाचा व्हावा एवढीच आमची तुमच्या चरणाजवळ कामना आहे. सगळ्यांचा निरोप घेऊन हे बाहेर पडलेले आहेत. हे पाच जण, द्रौपदी सहावी आणि एक कुत्र बरोबर आलेला आहे.
त्यांचा शेवटचा प्रवास सुरू झाला. प्रवास सुरू झाल्यानंतर थोडा वेळ गेल्यानंतर आधी द्रौपदी पडते. द्रौपदीला विधवा करण्याकरता तो जन्माला आला होता कर्ण. त्याची कामना पूर्ण झाली नाही आणि तिला सधवात जायचं होतं, त्यामुळे ते जिवंत असताना ही आधी पडते. ती पडल्यानंतर भीम विचारतो, बघा यांचा जन्म झाला तेव्हा नामकरण करण्याकरता आजूबाजूला माणसं नाहीत, जन्माला आले ते अरण्यामध्ये, समाप्तीच्या वेळेला सुद्धा यांच्या आजूबाजूला कोणी नाही, निर्मनुष्य. ती पडल्यानंतर बोलायचं कोणाशी? तर भीम विचारतो युधिष्ठिराला, आपल्या सगळ्यांच्या बरोबर असताना ही एकटी आधी का पडली? युधिष्ठिर पटकन म्हणतो, हो, तिला स्वतःच्या सौंदर्याचा अतिरिक्त गर्व झाला होता, हे एक कारण. आणि तुमच्या आपल्यावरती जरी ती किती प्रेम करत असली तरी तिच्या प्रेमाचा एक काटा कायम अर्जुनाच्या बाजूने झुकलेला होता, ते तुला जमलं नाही तिला, आणि म्हणून ती खाली पडली. किती कठीण आहे. आणि हे जे कठीण आहे ते मेल्यानंतर तो सांगतो, जिवंत असताना त्याला सांगत नाही, त्याच्यावर तुझं जास्त प्रेम आणि आमच्याकडचं प्रेम असं तो बोलत नाही. त्याला दिसतं, त्याला कळतं, आवरायचा तो प्रयत्न करतो, कारण सगळेजण जाणतेच आहेत काय शिकवायचं आणि किती कठीण आहे. 5 पुरुषांचं मन सांभाळायचं आणि प्रत्येकावरती 100% प्रेम करायचं, शक्य आहे का? शक्य असताना तिने शक्य ते केलं नाही, हे त्याला दुःख आहे, ते त्याने बोलून दाखवलं. नकुल पडला, याला आपल्या सौंदर्याचा अतिरिक्त गर्व आहे म्हणून हा पडला. मग तो सहदेव पडला, याला बुद्धीचा गर्व आहे म्हणून तो पडला. अर्जुन पडल्यावरती तो सांगतो, यांनी प्रतिज्ञा केली होती मी एकट्याने सबंध कौरव सैन्य खाक करीन म्हणून, आणि याला अजिंक्यत्वाचा अभिमान होता, तो या क्षणापर्यंत गेला नाही म्हणून तो खाली पडला. भीम पडला. भीम पडल्यानंतर मरायच्या आधीच त्याने विचारलं, आता विचारायला कोणीच नाही, मीच तुला विचारतो, मी का पडलो? तुला खायचा अंदाज नव्हता म्हणून तू पडला. बरोबर, कुत्रा आहे तो, कुत्रा ये म्हणत नाही, कुत्र्याला हडत हुडत करत नाही, तरी तो चालला मागून कुत्रा येतोच आहे. आणि तिकडे वरती इंद्राच्या सभेमध्ये गडबड सुरू झाली, ज्याला आपण VIP म्हणतो. काय गडबड सुरू झाली की महामानव, महानायक, महापुरुष वरती येतोय, आणि आता वरती आल्यानंतर त्याचं स्वागत केलं पाहिजे. मग काय करावं? महापूर महाद्वार जे आहे ते सजवलेलं आहे, चारी बाजूला केळीचे खांब सोन्याचे लावलेले आहेत, रत्नजडित रस्ता तयार केलेला आहे. आजच्या भाषेत म्हणजे आपण कार्पेट म्हणतात ते रत्नांचं घातलेलं आहे. आणि आता त्याला आणायचं कोणी असा प्रश्न पडल्यानंतर सगळ्या देवांसमोर प्रश्न पडला. तर सगळ्या देवांनी विशेषतः बृहस्पतींनी पुढाकार घेऊन सांगितलं, इंद्रा तू गेलं पाहिजेस. आणि गेलं पाहिजे म्हटल्यानंतर तुझ्या नेहमीच्या रथातून जाताना तुला तो रथ सजवून घेतला पाहिजे, रत्नजडित करायचा, घोड्यांच्या अंगावर काय घालायचं इथपासून सगळा तपशील त्याच्यामध्ये आलेला आहे. आणि तो सजवलेला रथ घेऊन तुम्ही खाली जायचं आणि त्यांना वरती घेऊन यायचं. असं काम इंद्राकडे दिल्यानंतर मातली नावाचा जो नेहमीचा सारथी आहे त्याला घेतला आणि खाली आले. आणि याचा प्रवास चालू आहे. एकदम रथ येत उभा राहिला आणि इंद्र खाली उतरून म्हणाला, महाराज याच्या पायात काही नाही, अंगावर काही नाही, एक वस्त्र, एक कमरेला वस्त्र आणि बरोबर कुत्रा आहे. कुत्र्याच्या गळ्यात दोरी नाही, ह्याच्या हातात दोरी नाही. आणि तो इंद्र म्हणाला, तो नखशिखांत सजलेला रथ सजलेला, महाराज आपल्याला नेण्याकरता आम्ही मुद्दाम रथ आणलेला आहे, या रथात आपण बसावं. तो म्हणाला, युधिष्ठिर म्हणाला, आमच्याकरता तुम्ही इथपर्यंत खाली आलात हे आमचं भाग्य आहे, पण माझ्याबरोबर एक कुत्रा आहे, त्याला पण आपल्या रथात घ्यावं लागेल. छे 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 छे, कुत्रा आणि आमच्या रथात काय बोलताय काय म्हणा, त्याकरता आम्ही वरनं खाली आलो नाही म्हणून तुम्हाला नेण्याकरता आलेलं आहे. तर तो म्हणाला, मी या कुत्र्याला माझ्याबरोबर ये म्हटलेलं नाही, त्यामुळे माझा पुण्याचा अंशा शेवटचा अंश संपेपर्यंत मी त्याला जा म्हणणार नाही. मला स्वर्गाचा आकर्षण नाही, तुमच्या निमंत्रणाची माझ्या अपेक्षा नाही, पण याला खाली सोडून एकट्याने वर यावं यासाठी आयुष्यभर मी तपश्चर्या केली. मी कधीही माझ्या जिवंत असेपर्यंत माझ्या पुण्याच्या अंशावरती संबंध जगावरती मी पुण्याचाच वर्षाव केलेला आहे. एका मूक प्राण्यावरती मी जर त्याला इथेच सोडून गेलो तर माझ्या अस्तित्वाला काय अर्थ राहिला? त्याच्या मनामध्ये विकल्प यावा म्हणून तो म्हणाला, अरे युधिष्ठिरा, तू मोठा शहाणा स्वतः समजतो, पण याला एक शाप आहे तो तुला माहिती आहे का? त्याच्या मनात विकल्प यावा, ही तिसरी परीक्षा बरं का. त्याच्या मनात विकल्प यावा म्हणून, अरे याला एक शाप आहे. हो का? कोणते शाप आहे? हा ज्या घरात अन्न खाऊन ज्या घरात रात्री मुक्काम करेल त्या घरातल्या माणसांचं पुण्य हा दररोज भक्षण करेल आणि पुण्य प्रकृती ज्याला म्हणतात, सत्प्रवृत्ती ज्याला म्हणतात, त्या घराण्यातली कमी होत जाईल. म्हणून कुत्रा पाळायचा नसतो असं महाभारतकार सांगतात. नाही तर सगळे कुत्रावाले माझ्या अंगावर आहे.
हे तुम्हाला कोणी शहाणपणा शिकवला? माझं पण सांगितलं. हे इंद्राने त्याला सांगितल्यानंतर तो म्हणाला असं आहे का, मग मला याला सोडताच येणार नाही. शापभ्रष्ट जर हा असेल तर ह्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत माझं पुण्य ह्याच्याकरता ठेवलंच पाहिजे. आणि मग युधिष्ठिर म्हणाला जर याला एखादा शाप आहे तर एखादं मग वरदान पण असलं पाहिजे. असेल का एखादं वरदान? तेव्हा मग त्याचं नाही हो याला एक वरदान आहे, हा ज्याच्या हातचं खाईल त्याच्याशी मरेपर्यंत प्रामाणिक राहील. आणि पुढे सबंध पृथ्वी तलावरती याचा इतका चतुष्पाद प्राणी कोणीही प्रामाणिक असणार नाही. आणि खरी गोष्ट आहे, एकदा तुम्ही रस्त्यात जाताना एखाद्या कुत्र्याला काहीतरी टाकलं आणि त्यांनी खाल्लं की तो तुम्हाला मरेपर्यंत वाटेल त्या परिस्थितीत कधीही चावणार नाही. हे ब्रह्मवाक्य आहे, हे बदलत नाही. पण जर तुम्ही कारण नसताना एखाद्या कुत्र्याला कारण नसताना शिवी घातली, कारण नसताना दगड मारला आणि त्याला माहित नाही कोणी मारलंय असं तुम्ही समजता, पण वेळानंतर तोच तुम्हाला चावतो, भलता सलता चावत नाही. हो, एखादी गाय रस्त्यातून जाते, काही संबंध नाही, तरी उगाच जाता जाता एक काठी तिला मारतात. मारतात की नाही आपण बघतो, आपणही मारतो. तीच गाय तुम्हाला रस्त्याला अडवून पाडते आणि तुम्हाला फ्रॅक्चर होतो. मागच्या आणि पुढच्या लोकांना ती मारत नाही, तुम्हालाच का मारते? तुम्हीच काठी मारलेली असते गेल्या जन्मात, या जन्मात. म्हणून तो पराशर सांगितलं, यथा धेनु सहस्राणाम विंदते स्वस्य मातरम. जसे 1000 गायींमध्ये आपलं वासरू जसं आपल्या गायीला शोधून काढतो, तशी तुमची कर्म तुम्हाला शोधत शोधत येतात. अशी कल्पना करा की मागच्या जन्मामध्ये तुम्ही खूप भावना प्रधान असाल तर पुढच्या जन्मात तुम्ही भावना प्रधानच होणार. हे माघानं शिशुपाल वधामध्ये लिहून ठेवलंय. हो, सांगायचं तात्पर्य काय, जेव्हा ते ऐकल्यानंतर म्हणाला मग फार छान झालं, त्याला वरदान आहे. आणि काही केलं तरी तो युधिष्ठिर ऐकत नाही म्हटल्यानंतर तो यमधर्मच आहे ना, तिसरी परीक्षा घ्यायला आलेला, तोच तिथे प्रकट झाला आणि म्हणाला तू या तिसऱ्या परीक्षेत पण पास झाला, आपण दोघे बसूया रथामध्ये. दोघे रथात बसले आणि वरती जातात तर सगळे जिकडे तिकडे तारास, जिकडे तिकडे आजच्या भाषेत लाइटिंग. हो, आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे सगळे जे VIP देव आहेत, इंद्र, वरुण, अग्नी, यम, त्यम, बृहस्पती, हे सगळे त्याचं स्वागत करायला हार घेऊन पुढे, अहम पूर्वम अहम पूर्वम, मी पुढे मी पुढे. पण इंद्राचा मान असला तरी बृहस्पती मुख्य असल्यामुळे बृहस्पतीच्या हस्ते सत्कार ठरला. आणि इंद्राने आपण उतरल्यानंतर त्याला खाली उतरवला आणि त्याच्या गळ्यात हार घालून त्याचा नावाचा जय जयकार झाला. आणि नंतर दरवाजा महाद्वार उघडल्यानंतर आत जायचा असा कार्यक्रम ठरला होता. आणि जेव्हा दरवाजा उघडून बघतात तर समोर कोण होता? रत्नजडित सिंहासनावरती दुर्योधन.
रत्नजडित सिंहासनावरती कर्ण, या बाजूला शकुनी, पलीकडे दुःशासन, ही चांडाळ चौकडी समोर. यांचं दर्शन घेण्याकरता तो वर गेला होता का? नाही. हे बघितल्या क्षणी तो पाय आत टाकतच नाही. हो, there are so many slips between cup and lip. तुम्हाला दरवाजापर्यंत जाता आलं तरी आत जाणं तुमच्या हातात नाही. तो मागे आला आणि मुळात स्वभाव तामसी आहे, म्हणजे रागीट स्वभाव आहे. तो रागावून म्हणाला, ह्याचा थोबाड बघायला मला तुम्ही वर बोलवलं, त्याकरता रथ आणलं खाली. तो एकदम संतापला, मला यांचं तोंड बघायचं नाही म्हणाला. तर नारद पुढे येऊन म्हणाले, अरे युधिष्ठिरा, हा स्वर्ग आहे, इथे रागवायचं नसतं. खड्ड्यात गेला तुमचा स्वर्ग. महाभारतात आहे ना, खड्डा माझा नाही आहे महाभारतात. तुम्ही म्हणा दाजी आपल्या पद्धत, आता काय करावं, मला इच्छा आश्चर्य. आणि मग तो पटकन म्हणतो, माझे भाऊ कुठे आहेत, द्रौपदी कुठे आहे? इतकं प्रेम आहे त्याचं. आता प्रश्न आला, तो ऐकायला तयार नाही, पुढे जायला तयार नाही. तेव्हा तो हळूच बृहस्पतीने सांगितलं, तुझे भाऊ आणि पत्नी हे सगळे नरकात आहे. कुठे आहे तो नरक म्हणाला. आता हे स्वतःला VIP विशिष्ट समजतात आणि नरकाला कनिष्ठ समजतात. आता नरक दाखवायचं कोणी असा प्रश्न उभा राहिला. तर नरक दाखवणं हे सुद्धा अप्रतिष्ठेचं काम, कोण करणार? जायचं कोणी, तू जायचं कमी जायचं, हे सगळे मोठी माणसं, जाणार कोण? मग त्यातूनही तरी एका दूताला बोलवलंय, देवदूताला, आणि त्याला सांगितलं याला नरक दाखव. मग तो पुढे आणि हा मागे. याने स्वर्गात गेला नाही तो. स्वर्गाचं ज्याला जागतिक आकर्षण म्हणतात ते सुद्धा धुडकावण्याची क्षमता असणारं नाव आहे युधिष्ठिर. आज ज्याचं तुम्ही चरित्र ऐकतात त्याला स्वर्गातले देव न्यायला येतात आणि तो स्वर्ग लाथाडतो आपल्या भावांच्या प्रेमाकरता. असं प्रेम कोणी बघितलं होतं का? असं राधेने तरी कृष्णावर प्रेम केलं होतं? कोणी कोणावर प्रेम केलं? असा जगात पुरुषच झाला नाही. तो पुढे बरं नरक जसं यायला लागला तशी घाण यायला लागली, दुर्गंधी यायला लागली. ती दुर्गंधी इतकी असं व्हायला हा पडला खाली मूर्छितून. देवदूत थांबून राहिला. देवदूताला पुढे जाणं कमी पडायचं आणि नाक बंद करायची वेळ आली. शेवटी कशी तरी एकदा तो नरकाचा दरवाजा आल्यानंतर देवदूत मागे राहून म्हणतो, आता हा दरवाजा आला, आता तुम्ही जा, मी चाललो. तो गेला निघून. आणि त्या दरवाजा उघडणार तेवढ्यात तो खाली पडला. त्या दुर्गंधीमुळे भयानक आहे, नुसती कल्पना करा. तो खाली पडल्याबरोबर त्याच्या मनात आलं, इथपर्यंत आले होतं आपल्या भावांचं दर्शन घेतल्याशिवाय कसं जायचं. आणि म्हणून त्या विकलांग अवस्थेत त्यांनी दरवाजा असं ढकलल्याबरोबर एक तऱ्हेचा सुगंध आतमध्ये पसरला आणि सुगंध पसरल्यानंतर आत्मना आहे आवाज यायला लागला, दादा दादा तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका. आपल्या भावांचा आणि आपल्या पत्नीचा आवाज ऐकल्यानंतर डोळे उघडून बघतो तर काय, समोर भीम आहे, अर्जुन आहे, सगळे भाऊ आहेत. ते धावत पुढे आले, एकामेकांना मिठ्या मारायला लागले. तुम्ही कुठे होतात, तुम्ही का आला तिथे, कसलं पाप तुम्ही केलं, हा विचारतोय. त्यामुळे आम्हाला ते काही सांगता येणार नाही, पण आम्ही इथे आलो, आता तुम्ही इथून जाऊ नका. नाही, मी आता इथून तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, तुम्हाला कुठून कुठे जाणार नाही. असं म्हणेपर्यंत वरती जे गेलेले आहेत शिष्ट, त्यांच्या लक्षात आलं की तो वर येत नाही तोपर्यंत या स्वर्गाला काय अर्थ नाही. म्हणून इंद्र आणि सगळे देव सगळा स्वतःचा अहंकार विसरून खाली आलेले आहेत आणि त्या नरकाच्या दरवाजातनंच त्याला म्हणतात, अरे युधिष्ठिरा, आम्ही तुला निर्णयाकरता वरती आलेलो आहोत, पण तू सगळ्या परीक्षेत पास झालास, काय तुझं वर्णन करा, आमच्याकडे शब्द नाहीत, आम्ही सगळे रथबीत घेऊन आलेलो आहोत. तर त्याच्या पुढे जाऊन तो म्हणतो, आम्ही तुझ्या सगळ्या भावांना आणि पत्नीला आम्ही घेऊन जाणार आहोत. त्या ऐकल्यानंतर तो म्हणाला, माझ्या पत्नीला आणि माझ्या भावांना वरती घेऊन गेलं तर नवल काय, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या खचत पडलेला हा जो समाज आहे ज्याला कोणी नाही वाली, त्यांना तुम्ही इथेच ठेवणार आहात का, त्यांना वरती कोण नेणार? नारद पुढे येऊन म्हणाले, हे फक्त तुलाच सुचू शकतं. आणि मग म्हणाले, अरे सगळे देव इथे आल्यानंतर नरक तरी राहिलाय का? अरे नरकाचा स्वर्ग तू केलास, काय तुझं करावं? जय जयकार सुरू झाला. आणि जय जयकार सुरू झाल्यानंतर जेव्हा त्यांनी डोळे उघडे करून जेव्हा बघितलं तेव्हा नरक नाही, स्वर्ग नाही, आपली भावंड स्वर्गातच आहेत, आपण सांगे स्वर्गातच आहोत. आणि मग त्यांच्या लक्षात आलं, आपली परीक्षा घेण्याकरता इंद्राने हे सगळं माया निर्माण केली. आणि इंद्र पुढे आला, त्याला कडकडून मिठी मारली आणि सगळ्या देवाने म्हणून त्याला नमस्कार केलेला आहे. त्याच्या नावाचा जय जयकार सगळ्या नरकातल्या लोकांनी केला. युधिष्ठिर महाराज की जय, युधिष्ठिर महाराज की जय, युधिष्ठिर महाराज. हे युधिष्ठिर महाराजांचं चरित्र एवढ्याच करता सांगितलं की महाभारताची व्याख्यान मला ही चुडाची कथा सांगण्याकरता नव्हती. एवढी चुडाची कथा चालू असतानाही त्यात स्वतःचं धर्माचरण निष्कलंक आणि निष्कंप पद्धतीने सांभाळणारा जो महापुरुष आहे, जो महाभारताचा नायक आहे, महाभारताचा केंद्रस्थानी फक्त युधिष्ठिरच आहे, बाकी सगळे फालतू लोक आहेत, त्यात काय अर्थ नाही. एवढा मोठ्या माणसाचं चरित्र आज तुम्ही शांतपणे ऐकलं, माझ्याकडनं ऐकून घेतलं आणि मला सांगण्याची प्रेरणा झाली किंवा सांगण्याची बुद्धी झाली, मला त्या संदर्भात वक्तृत्व लाभलो, याकरता मी सरस्वती आणि ज्ञानदेवांचे आभार मानतो. नंतर ह्या ठिकाणी मला संधी मिळाली 9 दिवस बोलण्याची, त्याबद्दल या मंडळाचे मी आभार मानतो.